नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचे दिनविशेष. दिनांक 5 सप्टेंबर, जागतिक दिन. 5 सप्टेंबर शिक्षक दिन. 5 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय चॅरिटी दिन. चला पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म व मृत्यू. आजच्या महत्त्वाच्या घटना. 5 सप्टेंबर 1932, बर्किना फासोच्या वसाहतीचे आयव्हरी कोस्ट, माली आणि नायजर राष्ट्रामध्ये विभाजन. 5 सप्टेंबर 1939, दुसरे महायुद्ध. अमेरिकेने तटस्थतेची घोषणा केली. 5 सप्टेंबर 1941, इस्टोनिया नाझी जर्मनीच्या ताब्यात. 5 सप्टेंबर 1960, मोहम्मद अलीने रोममधील ऑलिम्पिक स्पर्धेत लाईट हेवीवेट बॉक्सिंग स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. 5 सप्टेंबर 1961, स्वतंत्र राष्ट्राची पहिली परिषद बेलग्रेड येथे सुरू झाली. 5 सप्टेंबर 1967, ह. V. Pataskar Pune विद्यापीठाचे सातवे कुलगुरू झाले. 5 सप्टेंबर 1970, इटालियन ग्रँड प्रिक्सच्या सरावात मारले गेल्यानंतर फॉर्म्युला वर्ल्ड ड्रायव्हर्स चॅम्पियनशिप मरणोत्तर जिंकणारा जोकेन रॅड हा एकमेव ड्रायव्हर ठरला. 5 सप्टेंबर 1972, ब्लॅक सप्टेंबर नावाच्या पॅलेस्टिनी अतिरेक्यांनी म्युनिक ऑलिम्पिकमध्ये इस्रायली खेळाडूंना ओलीस ठेवले. 5 सप्टेंबर 1975, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष गेराल्ड फोर्ड यांच्या हत्येचा अयशस्वी प्रयत्न. 5 सप्टेंबर 1977, व्हॉयेजर 1 या अंतराळयानाचे प्रक्षेपण. 5 सप्टेंबर 1984, STS-41D space shuttle Discovery त्याच्या पहिल्या प्रवासानंतर उतरले. 5 सप्टेंबर 1986, मुंबई. भारतातून 358 लोकांसह पॅन ॲम फ्लाईट 73चे कराची आंतरराष्ट्रीय विमानतळावर अपहरण करण्यात आले.
5 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. 5 सप्टेंबर 1187 लुई आठवा यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 8 नोव्हेंबर 1226. 5 सप्टेंबर 1638 लुई 14वा फ्रान्सचा राजा यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 1 सप्टेंबर 1715. 5 सप्टेंबर 1872 V. O. Chidambaram Pillai भारतीय वकील आणि राजकारणी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 18 नोव्हेंबर 1936. 5 सप्टेंबर 1888 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे दुसरे राष्ट्रपती, तत्त्वज्ञ यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 17 एप्रिल 1975. 5 सप्टेंबर 1895 अनंत काकाबा पिळयेकर भाषा व इतिहास संशोधक, लेखक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 13 एप्रिल 1973. 5 सप्टेंबर 1907 जयंत पांडुरंग नाईक शिक्षणतज्ज्ञ, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनचे संस्थापक, National Council of Education Research and ट्रेनिंगचे संस्थापक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 10 ऑगस्ट 1981. 5 सप्टेंबर 1910 फिरोज पालिया भारतीय क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. 5 सप्टेंबर 1920 लीलावती भागवत बालसाहित्यिका यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 25 नोव्हेंबर 2013. 5 सप्टेंबर 1928 दमयंती जोशी सुप्रसिद्ध कथक नृत्यांगना यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 19 सप्टेंबर 2004. 5 सप्टेंबर 1940 रॅक्वेल व्यास अमेरिकन अभिनेत्री यांचा जन्म. 5 सप्टेंबर 1946 फ्रेडी मर्क्युरी मूळ भारतीय वंशाच्या ब्रिटिश गायक व संगीतकार यांचा जन्म. 5 सप्टेंबर 1952 विधू विनोद चोप्रा भारतीय चित्रपट दिग्दर्शक, निर्माता व लेखक यांचा जन्म. 5 सप्टेंबर 1954 रिचर्ड ऑस्टिन वेस्ट इंडिजचा क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. 5 सप्टेंबर 1986 प्रज्ञान ओझा भारतीय क्रिकेटर यांचा जन्म.
5 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 5 सप्टेंबर 1877, क्रेझी हॉर्स, अमेरिकेतील सू जमातीचे नेता यांचे निधन. 5 सप्टेंबर 1906, लुडविग बोल्ट्झमन, ऑस्ट्रियन भौतिकशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 20 फेब्रुवारी 1844. 5 सप्टेंबर 1918, रतनजी जमशेदजी टाटा, उद्योगपती यांचे निधन. तर त्यांचा जन्म 20 जानेवारी 1871. 5 सप्टेंबर 1876, मॅन्युअल ब्लँको इन्क्लादा, चिली देशाचे पहिले राष्ट्रपती यांचे निधन. तर त्यांचा जन्म 21 एप्रिल 1790. 5 सप्टेंबर 1978, रॉय किनीकर, कवी, संवाद लेखक, नाटककार व पत्रकार यांचे निधन. 5 सप्टेंबर 1985, नीरजा भानोत, भारतीय फ्लाईट अटेंडंट, अशोकचक्र प्राप्तकर्ता, जीवावर उदार होऊन बुद्धिचातुर्याने 400 जणांचे जीव वाचवले आणि ते करताना वयाच्या 23व्या वर्षी शहीद. 5 सप्टेंबर 1991, भारत. 5 सप्टेंबर 1991, शरद जोशी, हिंदी कवी, लेखक व उपहासकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 21 मे 1931. 5 सप्टेंबर 1992, अतुल संगतानी, उद्योगपती यांचे निधन. 5 सप्टेंबर 1995, सलील चौधरी, हिंदी व बंगाली चित्रपट सृष्टीतील संगीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1922, चिंगारीपोता, 24 परगणा, पश्चिम बंगाल येथे झाला. 5 सप्टेंबर 1996, बॅसिल सलादोर डिसोझा, भारतीय बिशप यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 मे 1926. 5 सप्टेंबर 1997, मदर तेरेसा, नोबेल पारितोषिक पुरस्कृत विजेत्या यांचे निधन. तर त्यांचा जन्म 26 ऑगस्ट 1910. 5 सप्टेंबर 2000, रॉय फ्रेडरिक्स, वेस्ट इंडिजचा क्रिकेटपटू यांचे निधन. तर त्यांचा जन्म 11 नोव्हेंबर 1942. 5 सप्टेंबर 2015, आदेश श्रीवास्तव, भारतीय गायक, गीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 2015.
धन्यवाद. आज आपण 5 सप्टेंबरच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिले. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब.